तुम्हाला मी सांगतो, माणमध्ये चार वार्षिक पर्जन्यमान 450, केवळ एका दिवस आणि रात्रीत आपल्या त्या उत्तरेकडील भागात 200 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यामुळं काय झालं, एवढा मोठा आंधळी धरण एका रात्रात भरलं. राजेवाडी तलाव भरणं सोपं नाही. 2-2.5 TMCचा तो 2.5 ते 3 TMCचा तलाव आहे. महाराष्ट्रात सर्वात कमी पर्जन्यमानाचं गाव कोणतं, शहर कोणतं, तर ते खाली लिहिलं होतं म्हसवड. पहिल्यांदा कसं आहे, ह्याची उपकरणं आपल्याला मिळणं गरजेची होती, अभ्यास करायला काहीतरी साहित्य पाहिजे होतं आणि इंटरनेट एक माध्यम मला खूप मोठं गावलं. कुणाला जर मका टाकायची असेल, कुणाला ज्वारी पेरायची असेल, ते पहिले मला विचारतात, आज कसं आहे हवामानाचं, म्हणजे आम्हाला मका काढू का आमची, तुमच्या म्हणण्यानुसारच. म्हणजे काय लोक म्हणतात, 7 वर्षाचा अनुभव आहे त्यांना की हा माणूस खोटं बोलू शकत नाही, बोलत नाही आणि ह्याचं खरं ठरतंय. मला आश्चर्य वाटेल, माण तालुका सर्वात उंच ठिकाणी, अगदी आपली समुद्र सपाटीपासूनची जर माण तालुक्याची जर उंची बघितली ना, 2500 फूट.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आजची मुलाखत शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी असणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्यासोबत आहेत माण तालुक्यातील हवामानाचा अंदाज सांगणारे हवामान तज्ञ विकास शिंगाडे. सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
काय सांगताल, आता एवढा मोठा पाऊस झाला मे महिन्यामध्ये, म्हणजे बरेच जण म्हणले, मोठे मोठे मंडळी म्हणले किंवा वयस्कर माणसं म्हणले की असा पाऊस मे महिन्यामध्ये कधीच झाला नव्हता. आणि विशेष म्हणजे हे तुम्ही अगोदर सांगितलं होतं की मे महिन्यात सगळ्यात जास्त पाऊस आहे. आणि आम्हाला अजून एक गोष्ट जाणून घ्यायची की या भागातील शेतकरी आहेत ते हवामानाचा अंदाज तुमच्याकडून जाणून घेतात आणि आपल्या शेतामध्ये काय करायचं आहे याच्यावर ते ठरवतात तुम्हाला विचारल्यानंतर, आणि तुम्ही एवढं परफेक्ट अंदाज सांगता. त्याच संदर्भात आपण यांच्याशी बोलणार आहे. काय सांगाल याबद्दल? सर्वात प्रथम तुम्ही सुरुवात कुठून केली?
पहिल्यांदा मी माणदेश प्राईमला खूप खूप शुभेच्छा देतो की आज त्यांचा जो टप्पा आहे, तुम्हाला पहिल्यांदा शुभेच्छा देतो की तुम्ही 3 लाख सबस्क्रायबरकडे वाटचाल करता, त्याबद्दल तुम्हाला पहिल्या शुभेच्छा. कारण की माण देशातूनच असे फुलं उमारलेले आहेत, म्हणजे खडकाळ भागातूनच फुलं उमारलेले आहेत. आता महत्वाच्या मुद्द्याकडे येऊया, हवामानविषयक. कारण की तुम्ही जो आज माझ्याकडे आलाय त्याचा मला आनंद होतो की मी जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत याचा उपयोग घेऊ शकेल, त्यामुळे जरा थोडा हे तुमचा व्हिडिओ वाढवू शकतो. तर प्रथम काय झालंय की मे महिन्यामध्ये पाऊस एवढा पडत नाही. अवकाळी जरी पडला तरी 1-2 पाऊस पडतात आणि त्याच्यानंतर जातो. माणमधल्या पावसाची सिच्युएशन तुम्हाला थोडीशी मी सांगू इच्छितो की 18 मेला अंदमान निकोबार बेटांजवळ मान्सून येतो. त्याची वाटचाल असते, एक ठराविक मान्सूनची एक वाटचाल आहे. 18 मेची तारीख आहे अंदमान निकोबार बेटे, 1 जूनची तारीख आहे केरळामध्ये मान्सूनची आणि 5 जूनला गोव्यात येतो आणि 7 जूनला आपल्या तळकोकणामध्ये किंवा मुंबईपर्यंत मान्सून पोचतो. हे सरासरी ॲव्हरेज आहे. पण काय झालं की मान्सून यायच्या अगोदर जो अवकाळी आला त्या अवकाळीमध्येच एक लो प्रेशर बनला. कुठं बनला तर तो अरबी समुद्रामध्ये बनला आणि एक बंगालच्या उपसागरामध्ये बनला. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो मानमधील, की ज्या वेळेस लो प्रेशर अरबी समुद्रात बनो किंवा बंगालच्या उपसागरात बनो, हमखास मानमध्ये पाऊस येतो. पण बनायच्या अगोदर येतो, बनल्यानंतर येत नाही. बनायच्या अगोदर लो प्रेशर तो पाऊस येत असतो. आता काय झालं, लो प्रेशर आला, पण आला लो प्रेशर म्हणण्यापेक्षा कमी दाब म्हणूया आपण त्याला, मराठीतला उच्चार कमी दाब आहे. एक वादळाचं एक रूपांतर 4 प्रकारात होतं: दाब, कमी दाब, तीव्र कमी दाब आणि चक्रीवादळ. आता त्याची सिस्टीम जी बनणार होती, जे विविध मॉडेल्स आहेत भारतातले, ते काय दाखवत होते की दाब होईल, तीव्र कमी दाब होईल आणि ते एकतर अरबी समुद्राकडे जर वळलं तर त्याचं चक्रीवादळात रूपांतर होईल किंवा ते जर मुंबईच्या दिशेने गेलं तर तीव्र कमी दाब होऊन तो जमिनीवर आल्यानंतर लुप्त होईल. कारण की ज्यावेळेस समुद्रात वादळ जातं तर त्यावेळेस त्याला गती मिळते आणि त्याचं चक्रीवादळात रूपांतर होतं. पण ज्यावेळेस ते भूपृष्ठावर येतं तर ते क्षीण होत जातं. आता गंमत बघा मानच्या दृष्टीनं काय झाली ती, लो प्रेशरमध्ये ज्यावेळेस त्याची प्रक्रिया चालू होती त्यावेळेस आपल्याला 4-5 दिवस पाऊस पडला आणि ते वादळ कुठं निघालं होतं, रत्नागिरीपाशी त्याचा केंद्रबिंदू होता आणि ते मुंबईच्या दिशेनं निघालं होतं. परंतु अचानक तुम्हाला सांगतो की आता त्यावेळेस सांगितलं गेलं की पश्चिम महाराष्ट्रातून पाऊस निघून जाणार अशा अशा आणि अरबी समुद्रात तरी जाईल नाहीतर मुंबईकडे तरी जाईल. पण वादळानं ह्या काय केलं, रत्नागिरीपासनं गुहागरपर्यंत गेलं आणि परत एक यू टर्न मारला त्यानं अरबी समुद्रात, आणि अरबी समुद्रात 150 किलोमीटरवर घेऊन परत ते वळसा घेऊन परत रिटर्न रत्नागिरीला आलं. त्यावेळेसच मला एक अंदाज आला की हे वादळ आपल्याकडे येणार आहे. आता मी तुम्हाला सांगतो, गेल्या 5 वर्षापूर्वी आपल्याकडे हे तीव्र कमी दाब असं वादळ आलतं. त्याच्यानंतर 5 वर्षानंतर प्रथम मानच्या दिशेनं आलं. ज्यावेळेस हे तीव्र कमी दाबाचं वादळ आपल्या दिशेनं यायला लागलं त्यावेळेस मी सांगितलं की आता पावसाची खूप शक्यता, अचानक पाऊस एवढा वाढलाय नंतर काहीतरी गडबड आहे. म्हणून मी ज्यावेळेस वेदर मॉडेल चेक केली तर हे वादळ आपल्याकडे येतं. आता मी तुम्हाला थोडं सांगतो की वादळ ज्यावेळेस आलं, रत्नागिरीपासून पास झाल्यानंतर कराडच्या दिशेनं आलं आणि तिथून पुढं बघा, आता मानवासियांना मी सांगतो की तिथून पुसेगावच्या तिथं आल्यानंतर त्या वादळानं जो मानचा जो बॅकचा म्हणजे उत्तरेकडला भाग आहे, मग त्याच्यामध्ये मलवडीच्या वरचा जो भाग आहे, बिदाल, मलवडी, बोत, तिथून ते वादळ सरळ पुढं फलटण, इंदापूर आणि बारामती तिकडं वळलं. म्हणजे जास्त त्याला जर हानी पोचवली असेल आपल्या तालुक्यात तर वरचा जो प्रदेश आहे म्हणजे कुठला बिदालच्या वरचा जो भाग आहे, तुम्हाला एक कल्पना मी देऊ इच्छितो की एवढ्या स्पीडनं राजेवाडी तलावात जे पाणी येतं ते 60 किलोमीटर एरियातलं, माण तालुक्यातल्या 60 किलोमीटर एरियातलं ते पाणी येतं. राजेवाडी तलाव भरणं सोपं नाही. 2-2.5 TMCचा तो 2.5 ते 3 TMCचा तलाव आहे. मे महिन्यात इतिहासात पहिल्यांदा भरला गेला. त्याचं कारण काय सांगतो, ते वादळ जाताना आपल्या माण तालुक्याच्या उत्तर भागातनं वारुगड असेल, मग ते सतोबा बिरोबाचं मंदिर आहे बघा, त्या घाटातनं सरळ खाली ते बारामती आणि ह्याला तुम्हाला मी सांगतो, माणमध्ये वार्षिक पर्जन्यमान 450 मिलीमीटर. किती? वार्षिक पर्जन्यमान 450 मिलीमीटर आहे. केवळ एका दिवस आणि रात्रीत आपल्या त्या उत्तरेकडील भागात 200 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. किती? 200 मिलीमीटर. त्यामुळं काय झालं, एवढा मोठा आंधळी धरण एका रात्रात भरलं आणि एका रात्रीत भरून ते पाणी स्पीडनं खाली म्हसवडच्या दिशेनं आलं आणि आपल्या मान नदीला पूर आला. त्याचं कारण ते की वादळाचा एक अंग आपल्या मानमधनं गेलं होतं. त्यामुळं काय झालं, मानचा उत्तरेकडील भाग, फलटण, इंदापूर आणि बारामती रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद झाली. कुठं 200 मिलीमीटर, कुठे 300 मिलीमीटर. म्हणजे फरक तुम्ही लक्षात घ्या, मानमध्ये वर्षात 450 मिलीमीटर पाऊस होतो आणि एका दिवसात 250 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्याच्यामुळे सगळी सिस्टीमच कोलॅप्स झाली. ह्यामुळं एवढा प्रचंड पाऊस झाला आणि ह्याचा हानी आपल्या लोकांना, एक काल पुरुष पण वाहून गेला पळशीमधला. म्हणजे ह्याची ही कारण आहेत की पाऊस का आला मे मध्ये, तर त्याच्या मागचं हे प्रमुख कारण होतं की वादळ जे आलं त्या वादळामुळे थोडी हानी झाली. पण एक सुखद बाब म्हणजे आपल्या लोकांना पर्जन्यमान कमी असतं, आपले नद्या वगैरे ओढे वाहू लागले. अजून एक थोडंसं त्याच्यामध्ये ॲडिशनल ऍड करतो की कमी दाब आला खरा, परंतु कमी दाब येऊन गेल्यानंतर काय झालं की परत लागून अजून मान्सून तोपर्यंत आला. एवढ्या लवकर महाराष्ट्रात मान्सून येत नाही, परंतु मेच्याच म्हणजे ही सगळी सिस्टीम समुद्रात हालचाली जलद झाल्या कमी दाबामुळं आणि मान्सून पण जलद आला आणि मान्सून आणि कमी दाब यांची एक संगम तयार झाला इथं आणि परत अजून 4-5 दिवस वाढलं. त्यामुळं जे पाऊस कमी दाबाच्या आधारावर 5 दिवसात जायला पाहिजे होता तो पाऊस जवळजवळ 10 दिवस इथं मुक्काम केला पावसानं. अगोदर 5 दिवस कमी दाबाचे आणि नंतरचे 5 दिवस मान्सूनचे, असे 10 दिवस सलग पाऊस पडल्यामुळं वर्षाची जी सरासरी असते पावसाची ती केवळ 7 ते 10 दिवसात आपल्या माण तालुक्यानं क्रॉस केलेली आहे.
नक्कीच खूप सविस्तर उत्तर तुम्ही आम्हाला दिलं, कारण ह्या उत्तरासाठी म्हणजे वेगवेगळ्या चर्चा होत होत्या. मे महिन्यात आतापर्यंत कधीच पाऊस आला नव्हता, एवढा तुडुंब नदी नाही झाले, परंतु हेच कारण होतं तुम्ही जे आता सांगितलं, सविस्तर सांगितलं. तर आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही जे हे हवामानाचा अंदाज सांगता, अगदी परफेक्ट सांगता, ह्याची सुरुवात कशी झाली, म्हणजे तुम्ही या क्षेत्रामध्ये आला कसा, काय सांगताल याविषयी?
हे थोडं इंटरेस्टिंग आहे, कारण की ह्या क्षेत्रामध्ये यायचं म्हणजे माझं जे गाव आहे, माझं जे शहर आहे, माझं जे गाव आहे ते माण तालुक्यामध्ये. आणि मी एकदा पुस्तक वाचत होतो, स्पर्धा परीक्षेचे पुस्तक वाचतात, ते पुस्तक वाचत होतो. मला भूगोलाचा कधीही गंध छंद कसलाही नव्हता. मला अक्षरशः, मी तुम्हाला खोटं वाटेल, मला कधी 5 मार्क सुद्धा भूगोलात पडलेले नाही. पण ज्यावेळेस मी D.Ed करत होतो त्यावेळेस मला TETच्या अभ्यासाच्या वेळेस मला एक वाक्य गेलं आणि ते खूप मनाला लागलं की महाराष्ट्रात सर्वात कमी पर्जन्यमानाचं गाव कोणतं, शहर कोणतं, तर ते खाली लिहिलं होतं म्हसवड. हे खूप मनाला लागलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या गावाची अशी कथा आहे की दुष्काळ पडला का निम्म गाव जगायला बाहेर, निम्म्याच्या वर म्हणजे 60% लोक बाहेर. आणि विशेषतः माझीच परिस्थिती अशी होती की मला पण जगायला थोडंसं म्हणजे उदरनिर्वाहासाठी बाहेर मी गेलेलो आहे, 2 वर्ष मी गेलेलो आहे उदरनिर्वाहासाठी दुष्काळाच्या काळात, कारण की जगण्याला सोर्सच आपल्या इथं नाही. ते मनाला खूप गोष्टी बाळल्या माझ्या. आणि मी एक ठरवलं की ह्याचं नक्की काय भानगड आहे, इथं पाऊस का येत नाही, त्याचा आपण सखोल अभ्यास केला पाहिजे. आणि जर त्याचे सोर्सेस असतील पाणी येण्याचे म्हणा, अगदी आता जे तारळी, उरमोडी, टेंभू ह्याचे काय सोर्सेस आहेत का, कृत्रिम सोर्सेस आहेत का, किंवा नैसर्गिक काय, नैसर्गिक येतेच पण कृत्रिम त्याच्यात काय ॲडिशनल होऊन आपल्या भागातल्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत जोपर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत माझा अभ्यास थांबवणार नाही, असं मी प्रण केलेला आहे. आणि त्यातूनच मी, आणि एवढं सोपं नाही हवामानाचा अभ्यास करणं, मी तुम्हाला खोटं नाही सांगत, मी पहाटे अगदी पंचक्रोशीला माहिती, मी पहाटे 3 ते 4 ला उठतो आणि मला हे हवामानाचं एक स्टेटस तुम्ही सर्वजण बघता, पण त्याच्या मागं एक स्टेटस बघण्यामागं 2 तासाचा अभ्यास असतो. कारण की ज्यावेळेस माणूस खोटारडेपणा सिद्ध होतो माणसाचा की बाबा काय नाही ह्यानं सांगितलं हवामानाचं खोटं ठरलं. तर त्यावेळेस काय होतं की आपल्या मनाला लागतं, तर आपण पहिलंच ॲक्युरेट पाहिजे की अरे आपलं चुकलं नाही पाहिजे. मग आपण विविध मॉडेलचा अभ्यास केला पाहिजे आणि त्या मॉडेल्समधून जे काय सिद्ध होईल त्यानुसार केलं पाहिजे. मी तुम्हाला खोटं नाही सांगत, मी अशा कित्येक पायजा जिंकलेले आहेत. माझ्यात वडूजला एक डॉक्टर आहेत आमचे सागर गोरड म्हणून, आणि तुमच्या म्हसवडला अकॅडमी आपले अनिल बनगर सर. किस्सा सांगतो, फर्स्ट टाइम मला कळलं कसं की हवामान माझं खरं खरं ठरतंय. मी SBR अकॅडमीचे एक आमचे मित्र आहेत अनिल बनगर सर, आम्ही दोघं जण क्रिकेट खेळत होतो, दोघंच खेळत होतो. मग मी बनगर सरांना म्हणलं, अरे म्हणलं उद्या पाऊस नक्की येणार आहे म्हणलं, आणि एक थेंब पण ढगाचा नव्हता वर. ते म्हणलं शक्य नाही, कसं काय येऊ शकतो. तर मी काय म्हणलं की पाऊस येणार आहे, 100% येणार आहे आणि बघा तुम्ही. आणि अक्षरशः म्हणलं 10 थेंब तरी पडणार, आणि परमेश्वर कृपेनं ते 10 थेंब पडले पण. दुसरा एक किस्सा सांगतो, 3 वर्ष सलग माणमध्ये दुष्काळ होता, 3 वर्ष. आणि मी एक डेअरिंग केलं, आमच्यात गणपती आपल्यात बसतेत, मग गणपतीत मी पुकरून सांगितलं लोकांना की बनगरवाडीकरांनो तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला जरी आता जून गेला, जुलै गेला, ऑगस्ट, आपल्या सप्टेंबरमध्ये गणपती बसते, सप्टेंबरमध्ये गणपती बसले तरी म्हणलं गणपती जाऊ द्या कोरडं, पण मी तुम्हाला गॅरंटी देतो आपले दोन्ही वडे पुढच्या 10 दिवसामध्ये भरून वाहणार आहेत. त्यावेळेस लोकांना आश्चर्य वाटलं. डॉक्टर सागर गोरड, मी स्टेटसला तसं ठेवलं, डॉक्टर गोरड म्हणाले, वडूजला त्यांनी बघितलं ते स्टेटस, म्हणाले मी तुला पूर्ण पोशाख घेतो, जर असं झालं, माझे मेंढरं पण तिकडं बाहेर आहे, त्यांचा भाऊ बाहेर असतो, तर पूर्ण पोशाख घेतो. एक कोल्हापूरला आमचा मित्र होता, ती म्हणला मी कोल्हापुरी चप्पल घेईन जर असं झालं तर, कारण की 3 वर्ष मुळात पाऊसच नव्हता आणि गणपती संपलेले आणि वडे तर वाहू शकत नाहीत, त्यांना गॅरंटी होती. पण मी म्हणलं मी चॅलेंज स्वीकारलंय आणि ते कम्प्लीट करणार. ज्यावेळेस कम्प्लीट झालं चॅलेंज, त्यावेळेस डॉक्टरांचा मला फोन आला की कपड्याचं माप मला पाठव, तू पै जिंकलेला आहे. त्यावेळेस माझा कॉन्फिडन्स अजून वाढला आणि एक वाटलं की आता काम करायचं, आता मागं थांबायचं नाही, आपल्या पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करायचं. मला तुम्हाला खोटं नाही सांगत, देवापूर असू द्या, तुमचं पळसावडे असू द्या, काळचौंडी, वरकुटे, अगदी म्हणजे हे जे बाग द्राक्षीच्या बाग आहेत, डाळिंबीच्या बाग आहेत, आता शिमला मिरची होते जूनला, खूप खूप लोक मला हे करतात की माझ्या अंदाजावर चर्चा. इवन आमच्या गावातला कुणाला जर मका टाकायची असेल, कुणाला ज्वारी पेरायची असेल, ते पहिले मला विचारतात आज कसं आहे हवामानाचं, म्हणजे आम्हाला मका काढू का आमची, तुमच्या म्हणण्यानुसारच. म्हणजे का ही लोक म्हणतात, 7 वर्षाचा अनुभव आहे त्यांना की हा माणूस खोटं बोलू शकत नाही, बोलत नाही आणि ह्याचं खरं ठरतंय असं लोकांना कोण.
हं, हं.
अगदी गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो, वरकुटच्या ग्रामपंचायतीनं माझा सत्कार केला, सांगून पाऊस आणला म्हणून.
हं. हं. हं.
वरकुटच्या ग्रामपंचायतीनं केला, बनगरवाडीच्या ग्रामपंचायतीनं अगोदर केला. का ही लोक सत्कार करतात? कारण की त्यांना माहिती आहे ह्या माणसाकडं तेवढी ॲबिलिटी आहे त्याचा. आणि हे सोपं नाही, मी खूप अभ्यास ह्याच्यावर केलेला आहे आणि अभ्यासाचे मॉडेल्स अवेलेबल आहेत आता, पूर्वी तसं नव्हतं.
हं, हं, हं. बरोबर. हां, हां, हां. नाही, ह्याच बद्दलच आम्हाला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही जे बोलताय आणि ते सगळं खरं ठरतंय. यामागे कठोर परिश्रम आहे. परिश्रम म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या तुमचा अभ्यास आहे.
हं.
हे काय असं तुमच्या डोक्यामध्ये म्हणजे जे आज काय भाकणूककार म्हणतो त्याला, तसा प्रकार नाही.
हं.
हा जो अभ्यास आहे हा.
नाही, मी तुम्हाला सांगतो, बाकणूककार सुद्धा मला सल्ला मागतात ह्याच्या संदर्भात की तुमच्या आमचं आहेच, पण त्याच्याबरोबर तुमचं आधुनिकतेचं पण थोडं आम्हाला राहू द्या, म्हणजे दोन्हीची सांगड घालून आपल्याला ते सांगता येईल.
हां. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर. हां.
पहिल्यांदा कसं आहे, ह्याची उपकरणं आपल्याला मिळणं गरजेची होती, अभ्यास करायला काहीतरी साहित्य पाहिजे होतं आणि इंटरनेट एक माध्यम मला खूप मोठं गावलं.
हं, हं. हं. हं, हं, हं.
इंटरनेट माध्यम कसं गावलं? इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आहे आपल्या भारतात, भारत सरकारचं हवामानशास्त्र विभागातलं IMD त्याला म्हणतात, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, भारतीय हवामानशास्त्र.
हं. हं. हं, हं.
ह्याचा सखोल अभ्यास मी केलाय की त्याच्यामध्ये जाऊन त्याच्या रूपरेषा एक थोडंसं तुम्हाला भाषेत सांगतो.
हं.
अगदी ज्योतिषी काय करतो की हाताच्या ज्या रेषा असतात त्याच्यानुसार तो भविष्य सांगतो.
हं. हं, हं. हं, हं, हं.
तसं मला त्याच्या ज्या IMDतनं ज्या रेषा दिसतात त्याच्या खानाखुणा, त्याच्यावर मी माझ्या मानकडे येणाऱ्या पावसाची वाट सहज ओळखू शकतो.
हं. हं, हं.
आणि माझं म्हणणं काय, आतापर्यंत मी कधीही ह्याच्याविषयी प्रसिद्धी घेतलेली नाही किंवा लांबच्या शेतकऱ्यांपर्यंत गेलो नाही, अगदी एक 10 गावापर्यंत गेलेलो आहे.
हं, हं, हं.
पण आता ही काळाची गरज बनते, त्यानुसार करायचं आहे काम आपल्याला.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. हं. नक्कीच. आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की आता माण तालुक्यामध्ये एवढा मोठा पाऊस झाला, याचं कारण हे आम्हाला समजलं, तुमची सुरुवात समजली. या पुढचं भविष्य काय? म्हणजे आता तुम्ही म्हणला मान्सून येणार आहे, ही परिस्थिती कशी असेल भविष्यात? कारण आता तर सगळं तुडुंब झालं माण तालुका.
मी तुम्हाला सांगतो
आता पाऊस. हां.
पावसाबद्दल, मान्सूनची एक सिस्टीम आहे.
हं. हं.
मान्सून रेग्युलर जर आला तर रेग्युलर पडतो.
हं, हं. हं, हं.
मान्सून आता कोलॅप्स झालाय, म्हणजे जलद गतीनं आलाय.
हं, हं.
जी त्याची वाटचाल अंदमान निकोबार बेटांवर पाहिजे होती ती तुम्हाला महाराष्ट्रात बघायला मिळते.
हं, हं.
जेवढ्या स्पीडनं मान्सून येतो त्यावेळेस तो तेवढ्या स्पीडनं रिटर्न पण जातो.
हं, हं.
मी तुम्हाला सांगतो, आता जर तुम्हाला प्रयोगच बघायचा असेल, तुमचा व्हिडिओ कधी व्हायरल होतो मला माहित नाही, उद्या रात्री राजस्थानकडनं उष्ण वारं येणार आहे आणि ते पूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या ढगांना आहे ते थोपवण्याचं काम करणार आहे मान्सूनला आणि पूर्ण ढगांना दाबत महाराष्ट्राच्या बाहेर नेणार आहे. म्हणजे काय होणार, एक ढगांची जी बांधण्याची जी प्रक्रिया असते तीच प्रक्रिया कोलॅप्स होणार आहे. म्हणजे तुम्हाला पुढचे 10 दिवस पेरणी करायला एक चान्स गावतोय, कारण की पाऊसच येणार नाही. उद्या संध्याकाळी ती प्रक्रिया चालू होते राजस्थानकडनं, म्हणजे परवापासून तुम्हाला मोकळं वातावरण गावेल आणि त्याच्यामुळं काय होईल, 10 दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण मोकळं वातावरण गावल्यानंतर तुम्ही पेरणी करू शकता. वापसे होतील तुमच्या जमिनीचे आणि त्याचा फायदा तुम्हाला घेता येईल. वेळेत पेरणी होते, कारण की लवकर पाऊस आल्यामुळे तुम्हाला मृग नक्षत्राला गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो मुळातच पाऊस लेट आला होता आणि जुलैमध्ये आपल्या पेरण्या झाल्या होत्या, पण ह्या वेळच्या पेरण्या आपल्या रेग्युलर 7 ते 10 जूनच्या दरम्यान होत आहेत.
तुम्ही आता शेतकऱ्यांपाशी कसं पोहोचता? म्हणजे एवढं शेतकरी तुम्हाला विचारून सगळ्या गोष्टी करत असतात शेतीमधल्या, तर काय माध्यम आणि दुसरी गोष्ट भविष्यात काय तुमचा प्लॅन आहे, काय करायचं आहे तुम्हाला ह्या संदर्भात या गोष्टीत?
मी तुम्हाला सांगतो, मी खूप लिमिटेड लोकांपर्यंत आता सध्याला जातोय. लिमिटेड म्हणण्यापेक्षा पण एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो. मी समजा 1000 माणसांपर्यंत जातोय व्हॉट्सअप स्टेटसद्वारे, पण ती 1000 लोक काय करतात, 5000 लोकांपर्यंत माझा मेसेज पोहोचवते. अगदी मी तुम्हाला सांगतो, म्हातारी स्त्री असू द्या बाजारात, वरकुटच्या बाजारात, किंवा म्हातारा माणूस असू द्या, त्यांचा माझा आणि अँड्रॉइड मोबाईलचा त्यांचा काय संबंध नसतो, माझा पण त्यांच्याशी काय संबंध नसतो. पण ते मला बाजारात येऊन म्हणतात, अरे पाऊस कधी येणार आहे, पाऊस कधी उघडेल. म्हणजे त्यांचं काय होतंय की एक त्यांना माहित मेसेज जातोय त्यांच्यापर्यंत. पण माझं म्हणणं कसं आहे की आता व्हॉट्सअप स्टेटसवर आतापर्यंत मी थोड्या मुलाखती देत होतो, तर आता त्याचं क्षेत्र थोडं वाढून आपल्या कसं झालंय, एकतर माण तालुक्यात अवस्था आता सध्याला बिकट आहे. तर माझं म्हणणं कसं आहे की ही माझे जे अंदाज असते ते माण तालुक्यातल्या शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. त्यासाठी मी एक तुम्हाला हे करतो की व्हॉट्सअप स्टेटस हे साधन होऊ शकत नाही. मला तुम्ही इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता आणि फेसबुकला पण तुम्ही फॉलो करू शकता. तिथं तुम्हाला स्टेटसवरती दररोजच्या दररोज अपडेट मिळून जातील.
तुमचे आयडी सांगा. म्हणजे
vikas shingade .96 असा इन्स्टाला माझा अकाउंट आहे आणि फेसबुकला विकास शिंगाडे म्हणून टाकल्यानंतर तुम्हाला मिळून जाईल माझा आयडी तिथं. त्याच्याद्वारे तुम्ही दररोज फॉलोअप घेऊ शकता आणि दररोजच्या दररोज तुम्हाला तिथं माहिती मिळून जाईल. अजून एक थोडं सांगायचं मला ॲडिशनलमध्ये की माणमध्ये जो पाऊस पडतोय ना, त्या पावसाबद्दल थोडं बोलायचं की एवढं कमी पर्जन्यमान का? तर तुम्हाला मी थोडं सांगतो, समुद्र सपाटीपासून मान हा तुम्हाला आश्चर्य वाटेल, माण तालुका सर्वात उंच ठिकाणी. अगदी आपली समुद्र सपाटीपासूनची जर माण तालुक्याची जर उंची बघितली ना, 2500 फूट आहे. एवढी कुणाचीच उंची नाही, तेवढी उंची समुद्र सपाटी. त्यामुळं काय होतं, ढगांना जी वर चढायची जी अडचण आहे, ढग काय करते जास्तीत जास्त सातारपर्यंत कोकण किनारपट्टी, त्यानंतर निघाल्यानंतर त्यांना सातारचा परत घाट, आणि वर्धनगडच्या घाटाच्या पुढे आल्यानंतर ते पूर्ण उंचावरती येऊ शकत नाहीत. त्यामुळे तिथून पुढं मानच लागतो आणि माणदेश, त्याला माणदेशच आपण म्हणतो. मी एकदा पवार साहेबांचं वाक्य ऐकलं होतं, म्हणजे त्या मोठ्या लोकांचं पण थोडं ऐकावं की फलटण इकडं भिवघाट, इकडं खाली सांगोल्याचा भाग आहे आणि इकडं वर्धनगड, हा जो प्रदेश आहे ना तो सर्वात राज्यात उंच ठिकाणी. इथपर्यंत पाणी पोचवणं अवघड आहे. आता कशी आधुनिक साधनं निघाली ते त्यामुळं पाणी पोचायला लागले आपल्याला. म्हणजे हे अशक्य होतं, जर आधुनिक टेक्नॉलॉजी आली नसती तर कॅनॉलचं पाणी पण आपल्यापर्यंत पोहोचू शकलं नसतं. असा होता विषय.
आणि आम्हाला विशेष तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही हवामानाचा अंदाज सांगतायच, परंतु राजकीय अंदाजाबाबत सुद्धा तुमची चर्चा आहे आणि त्याबद्दल काय सांगाल?
<laughs> तो एक खरंच इंटरेस्टिंग प्रश्न आहे. म्हणजे काय, परमेश्वरानं मला, मी थोडा जेवढा वैज्ञानिक आहे तेवढा थोडासा मी भक्त पण आहे. म्हणजे इथले लोक म्हणतात की तुझ्या पाठीवर श्रीनाथ म्हस्कोबाचा आशीर्वाद आहे, त्यामुळं
आम्ही सुद्धा ऐकून आहे की तुम्ही 2-3 वेळे सांगितलं होतं आणि ते खरं घडलं. कोण निवडून येईल का, कोण
ते थोडं म्हणजे आता वैज्ञानिक दृष्ट्यातनं थोडंसं इकडे गेलं तर मी वैज्ञानिक दृष्टीला जेवढं मी मानतो तेवढंच इकडं मी श्रद्धा पण मानणारा माणूस आहे. कारण की मुळात माझ्याकडं ज्ञान शून्य होतं, पण माया परमेश्वरानं मला सांगितलं होतं की तुला एखादा मार्ग असा मी उपलब्ध करून देईल की जेणेकरून तुझी जी वाणी असेल ती सर्व लोकांपर्यंत पोहोचेल. आणि त्यातनं मला म्हस्कोबाने एक हवामानासारखं एक मॉडेल तयार करून दिलं की लोकांना त्याची खरंच नितांत गरज आहे आता. कारण की माण तालुका हा काय औद्योगिक नाही, कृषीप्रधान, कृषी आपलं जे चालतं सगळं अर्थकारण ते कृषीवरच. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, दुष्काळ पडला तर म्हसवडच्या बाजारपेठा सुन्न असते. आता तुम्ही बघा म्हसवडमध्ये गुरुवार जावा, शुक्रवार जावा, शनिवार फुल भरलेलं असतं. का? पाणी असल्यानंतर सगळं यंत्रणा सगळी चालते, पण जर पाणीच नसेल तर काय चालत ना, लोक बाहेर जगायला जाणार.
नक्कीच, खरंच खूप महत्त्वपूर्ण माहिती आपण ऐकलीत सर, खूप खूप धन्यवाद. आणि इथून पुढं सर्व शेतकरी जे व्हिडिओ पाहतायत किंवा जे व्हिडिओ पाहत नाहीत त्यांना सुद्धा आवर्जून सांगा की आपण शेती करत असतो, परंतु आज काहीतरी पेरलं तर उद्या पाऊस येणार असतो किंवा येणार आहे. तर ह्याची कल्पना हवामान तज्ञ, हवामान अंदाज सांगणारे विकास शिंगाडे यांना असते. तर यांचे मार्गदर्शन हे आवर्जून घ्या, हे मी आवर्जून सांगेन. तर खरंच खूप भारी वाटलं, खूप छान मुलाखत झाली. खूप खूप धन्यवाद.
नक्की मला म्हणजे फॉलो करा. ज्यांना ज्यांच्या बागा आहेत किंवा आता मला वाटते रब्बीचा खरीपचा हंगाम येतोय आता, तर त्यावेळेस खरीपच्या हंगामामध्ये बाबा तुम्हाला आता बाजरी करायचे, मका करायचे, तर काय पावसाच्या अडचणी येऊ नये किंवा ज्यावेळेस काढणीची वेळ असते, काढणीच्या वेळेस पण काय होतं, आपण पीक काढतो आणि ते पाण्याखाली जातं, तर त्याच्यापासून नुकसान व्हायचं असेल तर तुम्हाला नुकसान होऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला मला इन्स्टावर फॉलो करा विकास शिंगाडे म्हणून, किंवा फेसबुकला फॉलो करा. तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तुम्हाला मी शब्द देतो की तुमचं कुठलंही नुकसान होणार नाही. तुम्ही जर माझ्या पंचक्रोशीतल्या कुठल्याही व्यक्तीला विचारलं माण तालुक्यातनं की विकास शिंगाडे यांचा हवामान अंदाज कसे असते, ते तुम्हाला आवर्जून सांगतील. आणि ह्याचा फायदा आमची पंचक्रोशी घेत होती तुमच्या मीडियाच्या माध्यमातून. आता सबंध माण असेल, आटपाडी असेल किंवा जो माणदेश आहे त्याला सबंध जावावं, त्याचा माझ्या काय थोड्या अनुभवाचा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा एवढीच मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून तुमच्या मनात जे प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये टाका. पुढल्या वेळी आपण नक्की यांना भेटूया. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.